शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर स्वयंपाक चालू आहे करायचं. बटाट्याची भाजी केली इथं, हे बघा मस्त अशी बटाट्याची रस्सा भाजी केली. चपात्या करायला लागले. मगाशी पोहे केले होते नाश्त्याला. आणि आज काय झाले, पाणीच अजून आलं नाही. पाण्याची वाट बघायला लागले. दहा वाजत आले, पाण्याचा अजून पत्ता नाही. कधी येते पाणी काय माहिती. आता पाणी पण खूप संपलंय ना, तर पाणी अजून यायचंय. आता मी चपात्या करून घेते. आणि हे काल आणलेलं आपण झाड इथं ठेवलंय मी, छान वाटतंय ना.
पाहिजे तुला अनु? चप्पा खाते का तू? का
खा की चपाती भाजी, पोहे पण खाल्लं नाही तिने, थोडंसं खाल्ले. खा की चपाती. होय, तिला खेळायला पाहिजे नुसतं.
नाही.
होय, नको नको.
जा बाहेर खेळत जा, हॉलमध्ये खेळत जा अनु. नाही खेळत आता. घरटं पण आता पूर्ण झालं इथलं. अजून काय त्याने पिल्लं नाहीत वाट घातली नाहीत वाटतं. तुम्हाला आवाज येतच असेल, तिथंच कुठं आहे. अनुच्या आत्ताच आंघोळ झाली. तर अनुला काय लावायचंय? काय लावायचंय तुला? काय त्याचं नाव? गंध है ना? लावे का? कुठं लावायचं सांग. काय झालं? असू द्या त्याला, लावू द्या त्याला. कुठला लावायचा? थांबा द्या, आपण पावडर लावूया. अनुचा पावडरीचा डब्बा हा खोला ना. हम्म काय नाही, तू खोल बघू. निघ ना, खोली निघ ना, निघाला बघू. इकडे बघ की.
गंध पण लावला अनुला आणि अनुची केस बी विंचरली है ना अनु? नको तू विंचरू आता, गप. तर सापडतेत का गंध? हं? अनु इथे पोहे खायला लागली आहे ना अनु? खा.
अकरा वाजून गेले, आत्ता आलंय पाणी. आज नऊला येतंय पाणी नेहमी, आज किती लेट आलंय.
काय काय तर लागतं.
कसलं ऊन तर लागायलंय ना अकरालाच. रिओ बसलाय आपल्या झाडाखाली जाऊन सावलीला.
आणि जा की सावलीला.
पडशील. इथे पप्पाच्या ना अं, ह्याचे जी फळी आहे ना, ही कापायचे चालू आहे. चुलीच लागणार आहे ना घालायला ही, म्हणून पप्पा कापायला लागले. ते दोन तुकडे केले. आता हे असं चालू आहे करायचं.
किराणा आणायचा आहे आणि कोथिंबीर कोथिंबीर थोडंसं भाजी पण काहीतरी आणायची म्हणून बाहेर चाललोय आता. आणि अनुला काही घेतलं नाही, अनु आज झोपली, नाहीतर लय पाठीमागं लागली असती रडून रडून, त्यामुळे अनुला आज घेतलं नाही झोपल्यामुळं. तर चला मग आता घेऊन येऊया. बाहेरचं वातावरण छान झालं आज.
झूम करायचं आहे ना, करतच बसायचं. कोथिंबीर आणली बघा, एवढी छोटी आहे, चार पाच काढायचं आहे दहा रुपयाला. उन्हाळ्यामुळे खूप महाग झाली कोथिंबीर. आणि थोडा किराणा आणलाय. हे आत्ता घालायचंय काय नमक? तर झाडामध्ये नमक घालायचं होतं, मोठं नव्हतं शिल्लक, ते आणलंय नारळाच्या. आणि आपले हे शेंगदाणे वगैरे, हरभरा डाळ, मोहरी आणली, झालं. तेलाची पिशवी, एवढा किराणा आणलाय. होय, कधी उठली झोपून?
उठली तुम्ही गेल्यावर अर्धा तासाने उठली असेल.
आम्ही गेल्यावर लगे उठली. तू रडलं, तू रडलं का?
आई कुठं आहे, आई कुठं आहे करत होती.
मग आई कुठं आहे म्हणते तू? होय, तुला आठवण झाली?
तर इथं दिवा लावलेला आहे छान असा संध्याकाळचा.
आळूची पानं करायचेत. आळूची पानं इथून आणलेत, इथं पलीकडे ना त्या ताईंच्यात आहेत, देतात आपल्या त्या. तर ना ही दहा रुपयाची आणलेत बघा एवढी. तर आता अगोदर ना ह्याचे देठ वगैरे काढून घेतले असं, आणि आता ह्याला हे असं चाकून पूर्ण देठ काढून इथून घ्यायचं. आणि आता स्वच्छ ह्याला मी अगोदर धुवून घेते. पानं आता धुवून घेते मी. आळूच्या पानावर अजिबात पाणी राहत नसते, कसं होतंय ना, लगेच पडून जात, साईडला निघते हे. पानं स्वच्छ धुवून घ्यायची, धुरळा माती वगैरे असते. लसूण मिरची वाटण करून घ्यायचंय, थोडी कोथिंबीर आणि जिरे घालायचे. तर मिरची आपल्याला तिखट किती आपल्याला पाहिजे तेवढं. मिरच्या ह्या जास्त तिखट नाही, त्यामुळे जरा जादा घ्यायला लागली मी. तर लसूण घेतलाय आणि मिरच्या.
कोथिंबीर घेते यातच मिश्रणातच आणि थोडीशी जिरे टाकायचे चवीला आपल्या. आता हे सगळं ना मिक्सरला बारीक करून घ्यायचं फिरवून. बेसन पीठ घेते. बेसन पीठ ना दळून चाळूनच ठेवलेलं होतं. ओवा घालायचा यामध्ये, थोडी हळद आणि थोडा खाण्याचा सोडा, चवीनुसार मीठ. आणि जे वाटण केलं होतं ना वाटण आता हे मिक्स करून घेते मी चांगलं. यामध्ये नाही चिंच गुळाचं पण पाणी करून घालते, पण आता चिंचच नाही घरात असते कायम शिल्लक, संपली चिंच नाही आहे. नाहीतर हे पीठ आपण भिजवतो ना यामध्ये हे साध्या पाण्यानं भिजवता थोडंसं चिंच गुळाचं करून घालायचं पाणी, म्हणजे मग त्या आळूच्या वड्या असं घशात खवखवतं ना खा एखाद्या वेळेस, तसं काही होत नाही. ते मिश्रण चांगलं मी करून घेते तयार. मग असं तयार केलं, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही. आता हे सगळ्या पानांना लावून घ्यायचं, असं लावून घ्यायचं. पातळ लावायचं, जास्त पण अगदी घट्ट नाही लावायचं, दाट एकदम थोडंसं पातळच बरं असते लावायला.
आता हे दुसरं लावून घेते. झालं तयार. अशा आता पद्धतीने ना सगळी तयार करून घेते. तर नाही आपण हे आळूच्या वड्या जे करणार आहे ना ते उकडून न घेता तव्यामध्ये आपल्याला करायचे. तर तव्यामध्ये भाजून सुद्धा ना खूप छान होतात. तर असं ठेवायचे आणि तेल थोडं थोडं टाकून भाजायचे. आणि याच्यावर झाकून ठेवायचं. आणि गॅस थोडं बारीक करायचा. तर बघूया कुठंपर्यंत भाजून झाल्यात आपले. तर आता वरच्या ना मी खूप वर्षानं केल्यात बरं का, कायम ना उकडलेलेच करते मी, तव्यावरच्या नाही करत. झाले भाजत व्हायला लागले.
त्या खरंच झटपट होतात, जास्त याला तामझाम लागत नाही आपलं होतं. ते उकडून घ्या, परत फोडणी टाका, थंड होस तर वाट बघा, ह्याचं काय नाही. आता याला अजून झाकून ठेवूया. तर एक साईड झाली, आता दुसरी साईड अजून होते. हम्म, झाले बघा, चांगले वाफून वाफले. आता आता ताटामध्ये काढून घेऊया. झालेत बघा आपले तयार तव्यावरल्या आळूच्या वड्या. आता राहिलेले तेवढे आता घेते भाजून. गरम हे बघा, आतून आतून चांगले वाफरलेत. आणि इकडं खायला पण चालू केलेलं आहे अक्षून आणून. कशी झालेत?
छान झाली.
मस्त झाली. अनु छान झाले का? हो, तिखट नाही ना झालं? नाही वापरलेत ना आतून?
हम्म.
पापा पाहिजे तिला.
पाणी पाणी
तर या ना तव्यावरच्या आपल्या पटकन अशा होतात. मी खूप वर्षानं वर्षानं बऱ्याच तरी केल्या, कधी करत नाही तव्यावरच्या, कायम ना आपण ते उकडून करतो ना चाळणीवर ठेवून, तशाच करते. पण आता आज म्हणलं जरासं वेगळ्या पद्धतीनं करूया.
बस.
बस जरा अजून
हम्म.
जरा हम्म, गरम आहे थोडं.
हे तर आता ती गार झाली.
आता ना मसूर डाळीची आमटी करायची, डाळ घेतली, आळूच्या वड्या तर झालेत, भात आणि चपात्या पण झाल्यात. आता भाजी तेवढी राहिल्या. कांदा घेतलाय चिरून आणि लसूण खोबरं कोथिंबीर ना मिक्सरला बारीक करून घेते.
मसूर डाळीची आमटी करून घेते. मसूर डाळीची आमटी ना आपली झटकीपट होते आणि डाळ ही कसं पटकन पण शिजते आणि छान लागते याची आमटी आपली. म्हणलं करावी. सकाळी पण बटाटाच केला होता. आणि आज वारं इतकं सुटलंय ना मगासपासून, खूप वारं यायला लागलंय, थंड असं गार आपलं बरं वाटायला लागलं. तर तेल तापले, तर जिरे मोहरी टाकते मी. आणि कढीपत्ता आता काय करायला लागले मी, नंतर टाकायला लागलो. खूप तरतर तर सगळं उडतंय की नाही. कांदा बघा किती बारीक चिरून दिलाय तनून. तनू चिरली की कांदा असं बारीक चिरते, का तर तिला आवडत नाही ना त्यामुळं. आता हे लसूण खोबरं आपण पेस्ट केलेली ना ते टाकूया. आणि आता कढीपत्ता टाकते. चांगला आता भाजून घेऊन मग हळद तिखट टाकायचं. मसूर डाळीचा डाळ कांदा सुद्धा खूप छान लागतो. आता डाळ धुवून घेतली, टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकते आणि झाकून ठेवायचं.
भाजी झाली बघा तयार आपली. वास यायला लागला ना छान असा. झाले आपल्या मसूर डाळीची आमटी तयार. राहिलं त्यांना हे दोन करायच्या, त्या पण आळूच्या वड्या तयार झाल्यात आणि मसूर डाळीची आपली आमटी पण तयार झाल्यात. तर आता जेवण करून घेतो आम्ही, तुम्ही पण या सगळे जेवायला. आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा संपूर्ण व्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद.